मुक्ता देशपांडे पुण्यातल्या नामांकित कॉलेजमध्ये बीएससी झूलॉजी करत होती. अभ्यासात हुशार, पण तिचा खरा जीव कविता, निसर्ग आणि शांततेवर. सकाळी कॉलेज, दुपारी ग्रंथालय, संध्याकाळी कविता लिहिणं आणि छतावर बसून आकाशाकडे पाहणं हा तिचा दिनक्रम. त्या वर्षी कॉलेजमध्ये अरण्य देशमुख नावाचा मुलगा नवीन दाखल झाला होता. आर्ट्स डिपार्टमेंटचा, थोडा एकटा राहणारा, बोलण्यात कमी पण डोळ्यांत विचारांची खोल झाक होती. कॉलेजच्या कला विभागात त्याचं चित्रकलेत विशेष कौशल्य होतं. त्याचं बोलणं कमी, रंगात जास्त असं स्वभाव विशेष होतं. एक दिवस ग्रंथालयात मुक्ता पिकासो आणि भावना या विषयावर संदर्भ शोधत होती. तेवढ्यात अरण्य तिथं आला आणि त्यांच्या पहिल्या नजरेत नजरानजर झाली. साधा संवाद झाला. ही फाईल अजून लगेच का तुम्हाला? हो, पण तुम्ही बघा हवं तर, माझी काही खास नोट्स आहेत. तो दिवस आणि ती नजर त्यांच्या नात्याची सुरुवात ठरली. महिन्याभरात ते ग्रंथालय, कॅफे, कॉलेज फेस्टिव्हलमध्ये एकत्र दिसू लागले. मुक्ता अरण्यला तिच्या कवितांचं वाचन करून दाखवायची. अरण्य तिच्या शब्दांवर चित्रं काढायचा. त्यांनी एकत्र कॉलेज मॅगझिनसाठी एक स्पेशल प्रोजेक्ट केला, भावनांची उधळण. मुक्ताच्या कवितांना अरण्यचं रंग-रूप मिळालं आणि संपूर्ण कॉलेज त्यांचं कौतुक करायला लागलं. हळूहळू त्यांचं मैत्री जरा वेगळ्या वळणावर येऊ लागलं. एक पावसाळी संध्याकाळ होती. कॅम्पसमागच्या गार्डनमध्ये ते बसले होते. मुक्ता पावसात भिजत होती आणि अरण्य तिला छत्री देत म्हणाला, तू इतकी वेगळी आहेस, निसर्गाशी एकरूप. मुक्ता हसून म्हणाली, आणि तू? तू रंगातच स्वतःला विसरतोय. मला आवडतं ते. ते क्षण, ते शब्द त्यांच्या अंतःकरणात खोलवर गेले. कॉलेज संपत असताना त्यांनी एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिली. अरण्यने त्यांच्यासाठी एक खास पेंटिंग तयार केलं. त्यात मुक्ता एका समुद्राच्या काठावर उभी होती. पाठीवर पुस्तक, हातात फूल आणि आकाशात तिच्या कवितेची ओळ, मी नाही बोलत शब्दांत, मी भावनांत हरवते. मुक्ताचं मन त्या चित्रात हरवलं आणि त्याच दिवशी तिनं त्याला मिठी मारत प्रेम व्यक्त केलं. पण त्यांच्या या नात्याला सगळ्या कॉलेजचं नाही, तर तिच्या घरच्यांनी विरोध केला. मुक्ताचे वडील सरकारी अधिकारी होते. त्यांना वाटायचं की अरण्य कलाकार असून स्थिर भविष्य नसलेला मुलगा आहे. त्याला त्यांनी थेट सांगितलं, तू चित्रं काढतोयस हे आम्ही मानतो, पण तिला स्वार्थ हवाय आणि तू तिचा वेळ वाया घालतो आहेस. मुक्ता घरात गोंधळली.
अरण्य उदास. दोघं दूर जात होते, पण मनाने एकमेकां. कॉलेज संपलं. मुक्ता बंगळुरूमध्ये एका रिसर्च प्रोजेक्टसाठी गेली. अरण्य पुण्यातच राहून स्वतःचं आर्ट स्टुडिओ उघडण्यासाठी संघर्ष करत होता. सुरुवातीचे काही महिने त्यांनी फोन चॅट्सने संवाद ठेवला. पण वेळ, अंतर आणि अपेक्षा यांच्या तणावात संवाद कमी होत गेला. एक दिवस अरण्यचं शेवटचं मेसेज आलं. जर आपलं खरंच खरंच प्रेम असेल तर पुन्हा भेटू. तुझं यश मला पाहायचं आहे. तीन वर्षांनी मुक्ता आता एक नामचीन संशोधक होती. एका आर्ट गॅलरीच्या प्रदर्शनाला तिला प्रमुख पाहुणा म्हणून बोलावलं गेलं. ती गॅलरीत आली आणि एका भिंतीवरचं चित्र पाहून स्तब्ध झाली. चित्र: एक मुलगी समुद्राच्या काठावर, पुस्तक हातात, आकाशात कविता. तीच कविता. मुक्ता मागे वळली. अरण्य तिथं उभा होता. डोळ्यांत प्रेम, ओठांवर एक हळवं हास्य. तू परत आलीस? तू थांबला होतास ना? मी कशी जाऊ शकते असेल? त्यांनी एकमेकांचा हात धरला. लोक टाळ्या वाजवत होते, पण त्यांचं जग त्या चित्रासारखं शांत, सुंदर, रंगीत होतं. शेवट प्रेम रंगांमध्ये आणि शब्दांतूनच. मुक्ता आणि अरण्यचं लग्न अगदी साधं झालं. एका बागेत, दोघांच्या आवडीनुसार कविता आणि रंग यांच्या साक्षीने. आज ते दोघं शब्द आणि रंग नावाचं एक कला-साहित्य केंद्र चालवतात. ते तरुणांना प्रेरणा देतात, कारण प्रेम हे रंगातही असतं आणि शब्दांतूनच तर अनुभवात ओसंडून वाहतं. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.